जालन्यात बॉम्ब शोधक पथकाची मॉक ड्रिल. चाळीस मिनिटांची मॉक ड्रिल करून जालन्याची पोलीस यंत्रणा कोणत्याही परिस्थितीसाठी सतर्क असल्याचा दिला संदेश. मॉलमध्ये अचानक मोठ्या प्रमाणात बंदूकधारी पोलीस जमा झाल्यानं नागरिकांमध्ये उडाला एकच गोंधळ. जालन्यात बॉम्ब शोधक पथकाकडून बॉम्ब शोधक आणि नाशक कारवाईची मॉक ड्रिल करण्यात आली आहे. शहरातील कृष्णा मॉल इथं बॉम्ब शोधक पथकाकडून बॉम्बचा शोध घेऊन त्याला डिफ्यूज करण्याची मॉक ड्रिल करण्यात आली आहे. या कारवाईत छत्रपती संभाजीनगर येथील एटीएसचे अधिकारी, जालना येथील एटीसीचे अधिकारी, कर्मचारी, बॉम्ब शोधक पथकाचे अधिकारी आणि स्थानिक पोलीस सहभागी झाले होते. सुमारे चाळीस मिनिटाची मॉक ड्रिल करून जालन्याची पोलीस यंत्रणा कोणत्याही परिस्थितीसाठी सतर्क आहे असा संदेश या माध्यमातून देण्यात आला असल्याची माहिती अनंत कुलकर्णी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांनी दिलेली आहे. दरम्यान जालना शहरातील कृष्णा मॉल इथं अचानक मोठ्या प्रमाणावर बंदूकधारी पोलीस जमा झाल्यानं नागरिकांमध्ये एकच गोंधळ उडाला होता.